वरडा लागल्यावर वरडा लागल्यावर म्हणजे का वरडती बघायला लागलो तर तो का नाही ही वरडाली माझ्या हिच्याकडे लक्ष होतं. आणि तो किक मारला आणि सरळ पळाला बघा तो माणूस.
काय कसं दिसायला कसं होता तो?
जाडच होता बघा तो आणि स्मूथी कलरचा शर्ट आहे बघा, टी शर्ट त्याचा.
तर मी इथं येस तवर तो माणूस तो डेअरी बशी होता आपल्या, त्याचा सिल्वर ड्रेस होता आणि हा पण नुसतं हे होतं, हा टी शर्ट घेत होता. माझी म्हणते दाढी नव्हतं. मग इथनं मी गेलो बरोबर ह्याच्यात गेलो मला
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शिरसे इथल्या भर वस्तीत चोरी, पाणी पिण्याच्या बहाण्यानं 75 वर्षीय महिलेला लुबाडलं. राधानगरी तालुक्यातल्या सिरसे इथं लक्ष्मी सदाशिव पाटील वय वर्ष 75 या वृद्ध महिलेला चोरट्यानं पिण्यासाठी पाणी देण्याच्या बहाण्यानं घरी घुसून लुबाडलं. लक्ष्मी सदाशिव पाटील वय वर्ष 75 या शिरसे गावातल्या रहिवासी आहेत. त्यांचा मुलगा कामानिमित्त मुंबई या ठिकाणी असल्यानं लक्ष्मीबाई या घरी एकट्याच राहतात. याचाच फायदा घेत त्या वृद्ध महिलेनं सांगितलेल्या वर्णनानुसार एक पिवळा शर्ट घातलेला इसम पिण्याचं पाणी मागण्यासाठी घरी आत आला. पाणी पित असताना त्यानं घराची टेहळणी आणि चौकशी करून तो निघून गेला. त्यानंतर ती वृद्ध महिला भाकरी करण्यासाठी आत गेली असता पाठीमागून येऊन त्याच इसमानं त्या महिलेच्या गळ्यातील अंदाजे 6 ते 7 ग्रॅम असलेला हार गळ्यातून हिसकावून चोरट्यानं कोल्हापूरच्या दिशेनं पळ काढला. महिलेनं आरडाओरडा केला असता तिथल्या स्थानिक तरुणांनी त्या चोरट्याचा पाठलाग केला, पण तत्पूर्वी तो चोरटा निसटला. ग्रामपंचायतीच्या वतीनं बसवलेल्या CCTV कॅमेऱ्यात वर्णन केल्याप्रमाणे संशयित अस्पष्टरित्या दिसत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. घटनेची माहिती समजताच राधानगरी पोलिसांनी तत्काळ धाव घेऊन घटनास्थळी चौकशी केली. राधानगरी पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली राधानगरी पोलीस अधिक तपास करत आहेत.
लक्ष्मी सदाशिव पाटील.
बोला की काय काय झालं ते?
मग भाकरी करीत मी तिथे ते आला तुम्हाला काय माहिती नाही. त्यानं धरली ना तोंडावर अशी पेंगटली आणि मला मी काय त्याच्याकडे लक्ष मागा गळ्यातलं नेलं तोडून आरडायला लागलो तर मग दारातनं आरडत गेलो. गोळा कोणच नाही.
एकटा होता?
एकटाच होता.
पाणी मागायला होता?
पाणी मिळालं.
काय काय नेलं तुमच्यातलं?
आता सर नेला.
काय नेलं गळ्यातलं?